एस आर थोरात उद्योग समुहाचे अध्यक्ष स्वर्गीय संभाजीराजे थोरात यांच्या पत्नी शालिनीबाई थोरात यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने विविध मान्यवरांची श्रद्धांजली. संगमनेर तालुक्यातील प्रथितयश उद्योजक एस आर थोरात दूध उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय संभाजीराजे थोरात यांच्या पत्नी कैलासवासी गंगा भागीरथी शालिनीबाई संभाजीराजे थोरात यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसह आप्तेष्ट नातेवाईक व मित्रपरिवार यांच्या उपस्थित प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रम मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रवींद्र संभाजीराजे थोरात यांच्या कृषी भवन या निवासस्थानी संपन्न झाला आहे. हरिभक्तपरायण श्री दीपक महाराज देशमुख सुगावकर यांची सुश्राव्य अशी प्रवचन सेवा पार पडली. दीपक महाराज देशमुख यांनी या थोरात परिवाराबाबत भाष्य करताना लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी भार वाये त्यांचे सर्वस्व ही साये, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी फार ओझे. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर अतिशय मार्मिक आणि हृदयस्पर्शी निरूपण यावेळी केले केले आहे. यावेळी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील, सुवर्णाताई राजेंद्र विखे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ पाटील यांच्या पत्नी नीलमताई खताळ पाटील, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, शेतकरी संघटनेचे नेते दशरथ सावंत, श्रमिक कृषी उद्योग समूहाचे अध्यक्ष साहेबराव नवले, बापूसाहेब गुळवे, रोहिदास डेरे, वसंतराव देशमुख, डॉक्टर अशोक इतापे, नवनाथ आरगडे, नामदेव गुंजाळ, शाळीग्राम होडगर, डॉक्टर राधेश्याम गुंजाळ, रामभाऊ जाजू, हरीश चकोर, ॲडव्होकेट श्रीराज डेरे, अशोक कानवडे, साहेबराव वलवे, डॉक्टर राहुल विखे पाटील, संजय मोरे, मच्छिंद्र थिटे, राजेंद्र सांगळे, सीताराम मोहरीकर, अशोक नन्नवरे, हरीश वलवे, महेश मांडेकर, धनंजय डाके, दिलीपराव पुंड, अरुण हिरे, बुवाजी खेमनर, बाळासाहेब खेमनर, दादासाहेब गुंजळ. याचबरोबर विविध राजकीय पक्षांचे, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मालपाणी उद्योग समूह, मर्चंट बँक व संगमनेर तालुक्यातील विविध संस्था संघटनांचे विविध मान्यवर या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी उपस्थित होते. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, गिरीश शेठ मालपाणी, खासदार स्मिता वाघ, आमदार राहुल आहेर, आमदार किरण लहामटे, आमदार उल्हास पवार, आमदार रवींद्र धंगेकर, आमदार कुमार सप्तर्षी, आमदार सिद्धार्थ शिरोळे, आमदार महेशदादा लांडगे, आमदार सनी निम्हण, आमदार उमाताई खापरे, आमदार चित्राताई वाघ, आमदार अमोल खताळ पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, विवेक भैया पाटील कोल्हे, आमदार चंद्रशेखर पाटील कदम यांनी प्रत्यक्ष भ्रमणध्वनीवरून रवींद्र थोरात यांच्याशी संपर्क साधून अभिवेदनपर भावना व्यक्त केल्या आहे. संगमनेर तालुक्यासह महाराष्ट्रातून अनेक मान्यवर, प्रतिष्ठित उद्योजक, व्यापारी, डॉक्टर, वकील व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संभाजीराजे यांचे चिरंजीव आबासाहेब संभाजीराजे थोरात, राजेंद्र संभाजीराजे थोरात, रवींद्र संभाजीराजे थोरात यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व आभार मानले आहे. तर हरिभक्त परायण पोपट महाराज आगलावे यांनी सूत्रसंचालन केले आहे. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
चिरंजीव आपल्या सगळ्यांचं सुपरिचित व्यक्तिमत्व आबासाहेब संभाजीराव थोरात, या परिवारातील त्यांचे चिरंजीव राजेंद्र शिवाजीराव थोरात, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते रवींद्र संभाजीराव थोरात, व्यापार उद्योग व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये या परिवाराचा चांगल्या प्रकारचा लौकिक आहे. दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून तशा अर्थानं हे नाव जगप्रसिद्ध आहे. व्यापार व्यवसाय हा जरी राज्यात परराज्यात त्या ठिकाणी होत असला तर हे नाव मात्र सर्वदूर त्या ठिकाणी सुपरिचित आहे. आणि म्हणून या परिवाराच्या मार्गदर्शक असलेल्या मातोश्री शालिनीताई आज आपल्यासोबत नाही याची भावना या परिवाराच्या अंतकरणामध्ये, त्यांच्या मुलांच्या मुलींच्या अंतकरणामध्ये निश्चित स्वरूपानं त्या ठिकाणी दुःखाच्या अशा स्वरूपाची भावना आहे. त्यांच्या पश्चात असलेल्या परिवारामध्ये त्यांच्या कन्या सौभाग्यवती रेखाताई प्रतापसिंह, जावई प्रतापसिंह नाईक निंबाळकर फलटण, सौभाग्यवती सुनीताताई आणि जावई रामरावजी मस्के देशमुख संगमनेर, सौभाग्यवती अनिताताई आणि जावई सतीशरावजी रणनवरे पुणे, सौभाग्यवती वनिताताई आणि त्र्यंबकेश्वर देवस्थानचे सन्मान्य विश्वस्त आणि तिथे ज्या तुंगार परिवाराला विशेष स्वरूपाचा त्या ठिकाणी जो सन्मान त्या देवस्थानमध्ये आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकीच एक अत्यंत आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं भगवान त्र्यंबकराजाचं क्षेत्र आहे, तिथले प्रदीपरावजी तुंगार साहेब, याचबरोबर त्या परिवारातील त्यांचे नातू पृथ्वीराज, देवराज, मेघराज, श्रीराज, वैष्णवी पृथ्वीराजजी, देवराजजी आणि श्रीराज रवींद्र थोरात यांच्या नेहमीच्या त्या ठिकाणी संपर्कातला हा तरुण पिढीचा मित्र परिवार आहे. व्यापार उद्योग व्यवसायामध्ये त्यांचं चांगल्या प्रकारचं नाव आहे आणि म्हणून या परिवारातील या मातोश्रींना आज या ठिकाणी निरोप देताना आपण सर्वजण या ठिकाणी दुःखात अंतःकरण उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्याच प्रती त्या ठिकाणी कृतज्ञतापूर्वक श्रद्धा व्यक्त करतो. नुकतंच या ठिकाणाहून आपल्या पुढच्या कार्यबाहुल्याच्यामुळे जे प्रस्थान ठेवत आहेत ते कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोषजी काळेसाहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमचे मार्गदर्शक आदरणीय इंद्रजी देशमुख साहेब, आदरणीय काकाजी, याचबरोबर समोर आपण अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहात. ज्येष्ठ नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक दशरथरावजी सावंत साहेब, डेरे साहेब, शांतारामजी गजे साहेब, चकोर साहेब, गुंजाळ साहेब, याचबरोबर वीरेंद्रजी थोरात, याशिवाय आमचे मित्र आपल्या कारखान्याचे तरुण संचालक आदरणीय आमचे रमेश भाऊ गुंजाळ, आपण सर्व म्हणजे विविध क्षेत्रातील अनेक सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. कपिलजी पवार, ज्ञात अज्ञात आपण सर्वच मान्यवर पाहुणे मंडळीच्या प्रती कृतज्ञतापूर्वक श्रद्धा व्यक्त करतो. वाक्प्रकरणी ठिकाणी विराम देतो. रवींद्रजी थोरात यांनी खूप दिवसांपासून संपर्क करून दशक्रियेच्या निमित्तानं मी या ठिकाणी प्रवचनाची सेवा केली होती आणि आजही श्राद्धाच्या निमित्तानं मागच्या चार सहा महिन्यांपूर्वीच त्यांनी त्या ठिकाणी संपर्क करून या सेवेचं निमंत्रण या परिवाराच्या वतीनं दिलं होतं. त्यांच्या प्रती थोरात परिवाराच्या प्रती ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि वाक्प्रकरणी ठिकाणी आपण विराम देतो.
जी माणसं आपल्या अवतीभोवतीचं वातावरण सुगंधी करून टाकतात अशातली एक अत्यंत कर्तृत्व संपन्न माता आपणा सर्वातून गेल्या एक वर्षापूर्वी गेली. आदरणीय सन्माननीय आईसाहेब शालिनीताई थोरात यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रातील अत्यंत दिग्गज मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. आपणा सर्वांचं थोरात कुटुंबियांच्या वतीनं प्रथमतः आपण मी स्वागत करतो, आभार मानतो. या ठिकाणी कालच आईसाहेबांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं सन्माननीय प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या विश्वस्त सौभाग्यवती सुवर्णाताई विखे यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे आत्ताच या ठिकाणी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे अत्यंत अभ्यासपूर्ण असलेले, लोकांशी अत्यंत दांडगा लोकसंपर्क असलेले लोकाभिमुख आमदार सन्माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी या ठिकाणी थोरात कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी सद्भावनापर या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांचेही आपणा सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपण सर्वजण थोरात कुटुंबियांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांचं दुःख शीतल व्हावं आणि त्यांच्या पुढच्या जीवनाला त्यांच्या मातोश्रीने जे पुण्यकर्म केलं आहे त्याच्यासाठीची सद्गती मिळावी म्हणून आपण सर्वजण त्यांना भावना व्यक्त करण्यासाठी आलेला आहात. पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक दोन चार माणसांनाच मी या ठिकाणी भावना व्यक्त करण्यासाठी आमंत्रण करणार आहे. त्या भावना व्यक्त करत असताना सांना मी विनंती करील, ज्यांचा नामोल्लेख मी करणार आहे त्यांनाही विनंती करील की आपण आपल्या भावना अत्यंत अल्प शब्दात या ठिकाणी व्यक्त कराव्यात अशी आपणा सर्वांना विनंती आहे. प्रथमतः ज्या गुंजाळवाडी गावातून आदरणीय दादांनी म्हणजेच त्याच्या त्या गावातलेच गावकरी म्हणून गावचे सन्माननीय नामदेवरावजी गुंजाळ यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात. सन्माननीय नामदेवराव पाटील गुंजाळ.
थोरात, संभाजीराजे थोरात यांचं हे प्रथम पुण्यस्मरणच्या निमित्तानं आपण आलेले सर्वच आप्तेष्ट नातेवाईक, सर्वच उपस्थित बंधू भगिनींनो, मी याच निमित्तानं हरिभक्तपरायण देशमुख महाराज यांचं अतिशय सुश्राव्य आईवडिलांच्या बाबतीमध्ये त्यांनी खूप असं सुंदर असं प्रवचन केलेलं आहे. मी या गुंजाळवाडी गावातील सर्व संस्थांच्या वतीने महाराजांचे ऋण व्यक्त करतो. त्यांच्या बाबतीमध्ये फारसं सांगायचं जर झालं, या परिवाराशी गेला माझा चाळीस वर्षापासूनचा संबंध आहे. या मातेने आम्हाला खूप खाऊ पिऊ घातले, अन्न धान्य खाऊ घातलेले. मी हे कधीही माझ्या स्मरणातून जाणार नाही, मी आई तोपर्यंत जाणार नाही अशी संभाजीराजे थोरात आणि शालिनीताई यांच्या बाबतीमध्ये मी माझ्या परिवाराच्या वतीने, गुंजाळ परिवाराच्या वतीने, गुंजाळवाडी गावातील विविध संस्थांच्याही वतीने व आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार साहेब अमोल भाऊ खताळ यांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
यानंतर गावाच्याच वतीनं या गावचे सुपुत्र आणि संगमनेर विधानसभा संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे सभापती सन्माननीय नवनाथजी आरगडे यांनाही विनंती करतो की आपण सन्माननीय पंचायत समितीचे सभापती यांनाही विनंती करतो की आपण आई आदरणीय आईसाहेब शालिनीताई थोरात यांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त कराव्यात. सन्माननीय नवनाथजी आरगडे.
अत्यंत करड्या शिस्तीचे, त्याप्रमाणे अत्यंत धडाकेबाज निर्णय घेणारे आणि या गुंजाळवाडी गावच्या आणि तालुक्याच्या जनतेचे प्रश्न विविध मार्गाने सोडवणारे आदरणीय कैलासवासी संभाजीराजे थोरात यांच्या सौभाग्यवती शालिनीताई, की ज्यांच्या कुटुंबामध्ये गेल्या अनेक दिवसापासून राजांचा सामाजिक कामामुळे खूप राबता लोकांचा असायचा आणि त्या सर्वांशी अत्यंत प्रेमानं आपुलकीनं वागणाऱ्या शालिनीताईंच्या प-, पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण जमलेलो आहोत. आमचे मार्गदर्शक आदरणीय आबासाहेब रवींद्र, त्याचप्रमाणे रवी यांच्या त्या मातोश्री होत्या. मी आपणा सर्वांच्या वतीनं आणि थोड्याच वेळात या ठिकाणी येत असलेले लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं आदरणीय वंदनीय शालिनीताई यांना भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या पवित्र आणि पावन स्मृतींना त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करतो. हरिभक्तपरायण देशमुख महाराजांचे या ठिकाणी आभार व्यक्त करून थांबतो.
यानंतर आदरणीय दादांच्या बरोबर, खरं म्हणजे राजेंच्या बरोबरची जी नवी टीम त्यांनी निर्माण केली होती, लढणारी, लोकांच्या कामासाठी संघर्ष करणारी, त्या टीममध्येच काम करणारे संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक म्हणून राहिलेले आणि पुढे वारकरी संप्रदायाचा वारसा घेऊन कीर्तन, प्रवचन या निमित्तानं ज्ञानेश्वरीचं अत्यंत गोड असं निरूपण करणारे तुम्हा आम्हा सर्वांचे परमस्नेही ज्येष्ठ वारकरी आदरणीय सन्माननीय वसंतराव पाटील गुंजाळ साहेब यांना विनंती करतो, हरिभक्तपरायण वसंतराव गुंजाळ यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
जनतेच्या मनातील सार्वजनिक राजे कैलासवासी संभाजीराव यांची सावली शालिनीताई त्यांचा आज पुण्यस्मरण समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. मी पुण्यस्मरणच्या ऐवजी याला ऋण विमोचन समारंभ असा शब्द वापरतो, कारण आई वडिलांचं मुलावर समाजावर जे ऋण असतं ते ऋण फेडणारा हा दिवस आहे, कर्ज फेडणारा. हल्ली पद्धत अशी, कर्ज घ्यावं परदेशात निघून जावं, कर्ज बुडवावं, कर्ज घ्यावं सरकार बदलण्याची वाट बघावी, कर्जमुक्ती होते काय, ते कर्ज माफ होईल, त्याचे हप्ते होतील, परंतु आई वडिलांचं जे मुलावर कर्ज आहे त्या ते कर्ज कधी माफ होत नाही, त्या कर्जाचे हप्ते केले जात नाही, त्या कर्जाची परतफेड करावी लागते. आणि त्या कर्जाचा पहिला हप्ता आज राजांच्या मुलाने, शालिनीताईच्या मुलाने या ठिकाणी पहिला हप्ता चुकता केलेला आहे, म्हणून मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. दुसरं असं की या मुलांनी आईची चांगली सेवा केली. आई वडिलांची सेवा करण्याचं पुण्य किती असतं. श्रावण बाळाने आई वडिलांची सेवा केली. श्रावण बाळाने आई वडिलांची सेवा केल्यानंतर एवढी शक्ती प्राप्त झाली, देवाच्या बापाला शाप दिला आणि देवाला जन्म घ्यायला लावला. एवढी ताकद आई वडिलांच्या सेवा सेवेमध्ये. पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली आणि पांडुरंगाला तीन कोट वर्ष अठरा युग त्या विटेवर उभं राहायला लावलं. एवढी आई वडिलांच्या सेवेमधली ताकद आहे. आणि म्हणून मुलांनी जे आई वडिलांची सेवा केली त्यांचंही माप त्यांच्या पदरात टाकणं या निमित्ताने गरजेचं आहे. आणि म्हणून मी रवीच्या आणि इतर त्यांच्या मुलांच्या पदरामध्ये माप टाकतो. एकच सांगतो यामध्ये, की राजे हे कार्यकर्ते होते, पुढारी होते. पुढारी होणं सोपं, पण पुढाऱ्याची पत्नी होणं खूप अवघड व्रत असतं. आपण ज्या वेळेला उन्हामध्ये चालतो, आपण ज्या वेळेला टार रोडने चालतो, डांबरी रस्त्याने चालतो, त्यावेळेला सकाळी आणि संध्याकाळी आपली सावली काट्यातून चालत असते. आणि ज्या वेळेला दुपारी बारा वाजता आपल्याला उन्हाचे चटके बसतात त्यावेळेला आपली सावली आपल्या बरोबर असते. तसे ही संभाजीराजेंची सावली ही हिमालयाची सावली आहे. हिमालयाची उंची मोजता येते, परंतु हिमालयाच्या सावलीची लांबी ही खूप मोठी असते. हिमालयाची सावली हिमालयापेक्षा मोठी असते आणि म्हणून या हिमालयाच्या सावलीने काट्याकुट्यामध्ये प्रवास केला आणि संभाजीराजेंची साथ दिली आणि त्याच्यातूनच हे सगळं नवीन विश्व जन्माला आलं, हे वैभव जन्माला आलं. या वैभवाचा पाया ज्या माऊलीने घातला त्या माऊलींना मी श्रद्धांजली अर्पण करतो. परवा विखे पाटील मला भेटले होते, नामदार विखे पाटील, ते मी वेळेवर यायचा प्रयत्न करील, आलो नाही तर कृपया माझ्या वतीने, वहिनी तर येणारच आहेत, पण नामदार म्हटले की कृपया जर मला उशीर झाला तर माझ्या वतीने तुम्ही गंगा भागीरथी शालिनीताई यांना श्रद्धांजली अर्पण करा. आणि म्हणून मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या जीवात्म्याला सद्गती लाभो अशी परमेश्वर चरणी वारकऱ्यांच्या वतीने प्रार्थना करतो.
धन्यवाद गुंजाळ साहेब. खरं तर या ठिकाणी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना येण्याची अत्यंत हो, हो, मुद्दाम होऊन ते येणार होते, परंतु आज राज्याच्या काही महत्त्वाच्या विषयांवरती कॅबिनेट आहे आणि त्यात एक महत्त्वाचे काही निर्णय घ्यायचे असल्या कारणानं रवी भाऊंना त्यांनी फोन करून सांगितलं की माझं येणं शक्य होणार नाही, परंतु सन्माननीय आपल्या नगर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा माननीय नामदार शालिनीताई विखे पाटील या काही मिनिटातच या ठिकाणी उपस्थित होणार आहे. त्यांनी पण सांगितलं की रस्त्यानं येताना यदा कदाचित ट्रॅफिक आणि इतर काही त्रास झाला, मी उशीर जरी झाला मला तर माझ्यासाठी कुणी थांबू नका, मी नक्कीच आठवणीनं रस्त्यानं प्रवास करते आहे, लवकरच पोहोचते आहे. त्याचप्रमाणे आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री सन्माननीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांनीही या ठिकाणी थोरात कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी मी येत असून थोडा उशीर मला होतो आहे असा निरोप या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचीही प्रती थोरात कुटुंबियांच्या वतीनं ऋणनिर्देश या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी यानंतर विशेषतः काकाश्रींचं महाराष्ट्रामध्ये एक वेगळं नाव आहे. ते प्रशासनामध्ये सन्माननीय इंद्रजित देशमुख एका मोठ्या पदावर काम करत होते आणि काम करत असतानाही आपण ज्ञानोबा, तुकोबा आणि सकल महाराष्ट्राचा जो संतांचा विचार आहे तो लोकांपर्यंत गेला पाहिजे म्हणून त्याच्या खोलापर्यंत जाऊन अभ्यास करून लोकांपुढे मांडण्याचं काम सन्माननीय इंद्रजित भाऊ देशमुख सातत्यानं करत असतात. ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय इंद्रजित भाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रद्धांजलीपर दोन शब्द बोलावे अशी आम्हा सर्वांच्या वतीने विनंती आहे.
रामकृष्ण हरी. जगातलं सर्वश्रेष्ठ नातं जर कोणतं असेल तर ते आईचं असतं. मराठी भाषेमध्ये एक बाळंत नावाचा शब्द आहे. तो शब्द जो निर्माण झाला त्याचा अर्थ असा आहे की पूर्वी ज्या वेळेला एखादी आई बाळंत व्हायची त्यावेळेला ती माझघरामध्ये व्हायची आणि त्यावेळेला अख्खं घर दाराच्या बाहेर कान लावून असायचं. आवाज बाळाचा येतो, आवाज आईचा येतो का दोघांचा येतो. आणि ज्या वेळेला मुलाचा आणि बाळाचाही आवाज यायचा त्यावेळेला घरामध्ये उत्सव साजरा व्हायचा. कारण बाळंत शब्दाचा अर्थ असा आहे की बाळ तरी नाही तर अंत तरी. एखाद्या आईला एखाद्या बाळाला जन्म देत असताना ज्या वेदना होतात त्या वेदनेचं मोजमाप विज्ञानानं केलं की त्रेचाळीस देल इतक्या वेदना एखाद्या आईला होतात बाळाला जन्म देताना. म्हणजे एखाद्या माणसाची वीस हाडं फ्रॅक्चर झाल्यानंतर जेवढ्या वेदना होतात तेवढ्या वेदना त्या आईला होतात. आणि हे दिल्यानंतर पुन्हा अखंड आयुष्यभर सुद्धा तेच असतं. अशा आईसाहेब इथं निघून गेल्या. या तिन्ही भावांच्यावर आणि सगळ्या मुलींच्यावर जी पोकळी, कारण मी स्वतः माझ्या आईचं दुःख गेले सात आठ वर्ष भोगतो आहे. मी जे आईच्या नात्यात आठवण आल्यानंतर पुरुष असल्यामुळं समाजामध्ये दुःख नाही व्यक्त करता येत. जगातली सगळी नाती पुनःप्रस्थापित करता येऊ शकतात किंवा त्याला त्या दुःखाला पर्याय निघू शकतो. पण आईची जी पोकळी आहे त्या पोकळीला जगामध्ये कुठलाच पर्याय नाही. त्या ती पोकळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं, आपल्या सर्वांच्या प्रेमानं, वात्सल्यानं भरून निघावी या कुटुंबियाची, अशी प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो आणि मी माझ्या देशमुख कुटुंबियांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करतो.
धन्यवाद सर. सन्माननीय आदरणीय राजे संभाजीराजे थोरात यांच्या जीवनामध्ये त्यांना सातत्यानं साथ देणाऱ्या आदरणीय शालिनीताईंना जाऊन आपल्यातून एक वर्ष झालेलं आहे आणि त्या काळामधले अनेक कार्यकर्ते या ठिकाणी स्वतःच्या हक्काचं घर म्हणजे राजेंचं घर, आलेल्याला पाणी देणं, जेवण देणं, त्याच्या सुखदुःखांसाठीचा खांदा. खरं तर मी या ठिकाणी मुद्दा म्हणून सांग सांगू इच्छितो की आमच्या आईसाहेबांचा खांदा हा आबासाहेबांचाच आईचा नव्हता, तो राजेंद्र भाऊंच्याही नव्हता, तो रवींद्र भाऊंच्याही नव्हता, तर सकल संगमनेर तालुक्यातल्या सर्वांच्या हक्काचं व्यासपीठ आदरणीय शालिनीताई होत्या. अशा ह्या ताईंच्या जीवनामध्ये राहणारे आणि त्या काळच्या संगमनेरच्या एकूण चळवळीमध्ये सातत्यानं जनसामान्यांच्या प्रश्नासाठी सातत्यानं आवाज उठवणारं जर कोणतं व्यक्तित्व असेल तर ते शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दशरथजी सावंत साहेब आहेत. मी दशरथजी सावंत साहेबांना विनंती करतो की आपण आपल्यातून गेलेल्या ह्या कर्तृत्व संपन्न मातेला या ठिकाणी आदरांजली अर्पण करावी. सन्माननीय शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मार्गदर्शक दशरथजी सावंत साहेब.
आज या ठिकाणी राजेंच्या आयुष्यामध्ये ज्यांनी आपलं सर्व जीवनदान समर्पित केलेलं अशा मातोश्री शालिनीताई यांच्या स्मरणार्थ किंवा जो काही या ठिकाणी शब्द वापरला गेला, कृतज्ञता दिन, हे समानार्थी अनेक शब्द आहेत, परंतु या शब्दांना वजन येतं त्या माऊलींनी जे काही जीवन व्यतीत केलेलं आहे त्या व्यतीत केलेल्या जीवनामध्ये सर्व त्या शब्दांचं वजन सामावलेलं असतं. खरं म्हणजे संभाजी राजे हा अनेकांनी उल्लेख केला त्याप्रमाणे जनतेच्या अंतःकरणातले ते राजे आणि त्यांचा जो काही तो जो काळ होता तो आम्ही जो काही अनुभवलेला आहे त्याच्यामधून मला दोनच शब्द एका अर्थानं वापरावेसे वाटतात, ते म्हणजे धैर्य आणि शौर्य. संभाजीराजेंना समोर पाहिलं की धैर्य आणि शौर्य या दोन्ही शब्दांची एक समोर उभी असलेली मूर्ती माझ्या डोळ्यासमोर आजही ती उभी राहते. आणि ते धैर्य आणि शौर्य हे व्यक्तिगत जीवनातल्या काही लाभांसाठी किंवा काही आपल्या प्रापंचिक जीवनातल्या वर्तुळासाठी नव्हे, तर ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे वर्तुळ होतं ते एका अर्थानं समाज हे त्यांचं वर्तुळ होतं आणि या समाजामध्ये अन्याय अत्याचार अशा प्रकारचं कुठलंही काही गैर न होता मान सन्मानानं एक संस्कृती जतन केली पाहिजे आणि ती जतन करण्यासाठी आपलं केव्हाही बलिदान करण्याची तयारी असलेलं एक धैर्य त्यांच्यामध्ये येणं आणि ते धैर्य प्रत्यक्ष जीवनामध्ये वापरण्यासाठी अंगामध्ये शौर्य, त्या शौर्यही आपल्या रक्तामध्ये सातत्यानं सळसळतं असावं, अशा प्रकारचं सळसळतं रक्त संभाजी राजांच्या मधलं मी पाहिलेलं आहे. अगदी मिलिटरीमधून आलो त्यावेळेला त्यांच्या अंगावरून कपडे बाहेर फेकून शेतामध्ये काम करणारे राजे मी पाहिलेले आहेत. आणि म्हणून अशा प्रकारच्या व्यक्तीचं जे काही जीवन आहे, जे इतिहासातल्या काही व्यक्तींच्या आदर्शांकडे आपण ज्याप्रमाणे पाहतो तशाच प्रकारचं संगमनेर तालुक्यातली ही व्यक्तिमत्व अशा धैर्य आणि शौर्याचं प्रतीक म्हणून मी त्यांच्याकडं संबंध जी-, जीवनामध्ये पाहत आलो आणि त्यांच्या सानिध्यात जगलेल्या ह्या आमच्या माऊली, त्यांची ज्या वेळेला आज आपण कृतज्ञता व्यक्त करतो आहोत तेव्हा छत्रपती शिवाजींच्या मातोश्री जिजाऊ असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील, या परिवारांच्याकडं समाजाचा एक रक्षणकर्ता म्हणून असा एक संगमनेर तालुक्यातला एक धडाडीचा नेता हा ज्या वेळेला गेला आणि त्यांच्यानंतर या माऊली गेलेल्या आहेत आणि म्हणून त्यांच्या कृतज्ञता या समारंभामध्ये त्यांच्या दोन्ही चिरंजीवांनी सर्वांनीच मला जे काही निमंत्रण दिलं, मी तर भाग्यवान समजतो की या श्रेष्ठ दर्जाच्या या माऊलींच्या या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. मी स्वतःला भाग्यवान समजून मी त्यांच्या जाण्यानं अत्यंत व्यथित अंतःकरणानं या माऊलीला मी विनम्र अभिवादन व्यक्त करतो, अभिवादन अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज तुमच्या आमच्या सर्वांच्या सेवेत येते आहे. सर्वांनी यांना शुभेच्छा द्यायच्या टाळ्या वाजवून.
महाराजांचे आभार व्यक्त केलेले आहेत. या संपूर्ण नव्या पिढीच्या शुभास्ते त्यांनाही शुभेच्छा. आदरणीय राजे आणि आदरणीय शालिनीताईंना भावपूर्ण वंदन. सर्वांना विनंती करतो की शेवटच्या पसायदानासाठी आपण सर्वांनी आपापल्या जागेवरती उभं राहावं.
येणे वाक्यत्ने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण हो नीती लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये, दृष्टादृष्ट विजय बुवावेजी. तीर्थ म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरि ओम शांती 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 शांती.
सर्वांना.